नमस्कार आपण पाहत आहात कन्या न्यूज नेटवर्क छत्रपती संभाजीनगरचे ज्येष्ठ नाट्यचित्रपट कलावंत डॉ दिलीप घारे यांना अस्तित्व मेकर फाउंडेशनचा राज्यस्तरीय रंगसाधक पुरस्कार जाहीर झाला आहे अशी माहिती अस्तित्व मेकर फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे यांनी दिली हुतात्मा स्मृती मंदिरात रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या पुरस्काराचे वितरण होणार आहे या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी चार सिनेनाट्य अभिनेते उपस्थित राहणार आहेत या पुरस्काराचं यंदाचं हे आठवं वर्ष आहे अकरा हजार रुपये रोख रक्कम सन्मानचिन्ह मानपत्र व सोलापुरी वस्तूंचं बकेट असं या पुरस्कारचं स्वरूप राहणार आहे या रंगसाधक पुरस्काराची निवड सोलापुरातील ज्येष्ठ रंगकर्मी सुमित फुलमामडी गोवर्धन कमटम आणि ॲडव्होकेट बसवराज सलगर यांच्या निवड समितीनं केलंय या प्रसंगी पुरस्कार महोत्सवाचे अध्यक्ष संजय सावंत हास्य जत्राचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी सिने अभिनेते सचिन गावडे, प्रवीण डाळिंबकर प्रमुख संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर उपनगरी नाटय परिषदेचे अध्यक्ष विजय साळुंखे अस्तित्व मेकर फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे उपस्थित राहणार आहेत